मित्रांनो, आजकाल 10 रुपयाची वस्तू विकत घ्या किंवा 5 रुपयाची वस्तू विकत घ्या किंवा कोणतीही छोटी मोठी जर पेमेंट करा तर आपला हात खिशाकडे जातो आणि खिशामध्ये वॉलेट आहे का हे चेक करतो. आणि जर वॉलेट असेल आणि वॉलेट असेल तरी वॉलेटमध्ये पैसे नसतील किंवा पॉकेटामध्ये पैसे नसतील तर खिशात पैसे नसतील तर आपण काय चेक करतो? आपलं मोबाईल. आणि मोबाईल जर चेक केलं तर मोबाईलवरनं बॅलन्स पेड करण्यासाठी 10 रुपयाचा असेल किंवा एक साधा आपण चहा पेलेला असेल एक 12 रुपयाचा, तर यासाठी आपण कोणत्याही हरेक कामासाठी आपण पैसे पेड करतो. तर याच पैसे पेड करायचा UPI आणि काही महत्त्वाच्या 6 नियमांचे बदल या व्हिडिओमधून आपण आज पाहणार आहोत. बघूया 1 एप्रिलपासून कोणते कोणते नवीन नियम होणार आहेत आणि April 2025 याच्यामध्ये काही आर्थिक फेरबदल होणार आहे का, कारण मार्च एंडिंग आलेली आहे आणि मार्च एंडिंग संपत आहे. त्यासाठी आपण याच नियमांची माहिती आज या व्हिडिओमधून घेणार आहोत. नमस्कार, मी किशोर चव्हाण आणि आपण पाहताय आपलं मराठी यूट्यूब चॅनल MarathiVarta लाइव. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा सपोर्ट असेल तर आपण काही असेच बरेच व्हिडिओ बनवू शकतो. तर नक्की तेवढं चॅनलला जाता जाता सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला माहिती होईल की या व्हिडिओमधनं नवीन कोणते कोणते बदल आपल्याला आणि आपल्या फायद्याला ठरतील. तर बघत राहा शेवटपर्यंत. तर एप्रिल महिन्याच्या सुरुवातीला आर्थिक नियमामध्ये अनेक बदल होतात. काही नियम लोकांच्या फायद्याचेही ठरतात, तर काहीमुळे लोकांची गैरसोयही निर्माण होते. भारतात 1 एप्रिल पासून नवीन आर्थिक वर्ष सुरू होतं. अशा अनेक नियमांची सुधारणा या आर्थिक वर्षामध्ये करण्यात आलेली आहे आणि होणार आहे. तर आपण पाहूया 1 नंबरचा जो आर्थिक बदल होणार आहे किंवा नियम आहे तो कोणता आहे. UPI inactive number हा एक नवीन नियम आहे. जर तुमचा UPIचा नंबर, UPI म्हणजे मोबाईलवरनं जी छोटे मोठे पेमेंट करता UPIवरनं, त्याचा number National Payments Corporation of India म्हणजे NPCI ही नवीन घोषणा केलेली आहे. 31 मार्चपर्यंत इनॅक्टिव्ह मोबाईल नंबर UPI अकाउंटमधून काढून टाकण्यात येणार. जर तुम्ही 31 मार्चपर्यंत इनॅक्टिव्ह तुमचा मोबाईल नंबर असेल तर UPI अकाउंटमधून काढून टाकण्यात येणार आहे. इनॅक्टिव्ह नंबर म्हणजे काय हे पहिले समजून घेऊया. जर सिम कार्डचा 90 दिवसापेक्षा जास्त काळ रिचार्ज नसेल केलेला तर तो नंबर टेलिकॉम कंपनी दुसऱ्या युजर्सला देऊ शकते. हा एक नंबर. जर हा इनॅक्टिव्ह नंबर UPI अकाउंटशी जोडलेला असेल तर UPI payment करता येणार नाहीये. सुरक्षेच्या कारणास्तव हा निर्णय घेतला गेलेला आहे. बँका हे नंबर रेकॉर्ड्स अपडेट करून सेवेतून काढून टाकतील.
हा झाला इनॅक्टिव्ह नंबर जर असेलचा नियम. तर तुमची सेवा ही ॲक्टिव्ह ठेवावी आणि बंद होऊ नये म्हणून 1 एप्रिल पूर्वी अपडेट्स मोबाईल नंबर UPI अकाउंटशी जोडा. बँक खात्याशी ॲक्टिव्ह मोबाईल नंबर नंतर ठेवावा लागेल. जो आपला ॲक्टिव्ह नंबर आहे, जर चालू ठेवायचं असेल तर 1 एप्रिल पूर्वी अपडेट जो मोबाईल नंबर आहे तो आपल्या अकाउंटशी जोडावा. बँक खात्यांशी ॲक्टिव्ह मोबाईल नंबर पण जोडावा, तर तुमचं UPI सेवा बंद होऊ शकणार नाही आहे. नियम नंबर 2, RuPay डेबिट कार्ड सिलेक्ट कार्डचे फायदे. आपल्याकडे रुपयेचं डेबिट कार्ड असतं, त्याच्यावरती लिहिलेलं असतं रुपये, आणखीन 2-3 नाव आहेत वगैरे वगैरे असं लिहिलेलं असतं. तर NPCIने 2025 25 फेब्रुवारी रोजी RuPay डेबिट कार्ड सिलेक्ट कार्डसाठी नवीन सुविधा जाहीर केली आहे. या कार्डसह ट्रॅव्हल्स करता येईल, फिटनेस आणि वेलनेस सुविधांचा समावेश असेल, एअरपोर्ट्स लाउन्ज ॲक्सेस, अपघाती मृत्यू किंवा अपंगत्वासाठी 10,000 पर्यंत विमा मिळेल, जिम मेंबरशिप आणि OTT सबस्क्रिप्शनसाठी देखील फायदे मिळतील. तर याचे फक्त शुल्क 250 रुपये असेल असे RuPay डेबिट कार्ड या बँकाकडनं किंवा RBIकडनं सांगण्यात आलेले आहे. तर बँक खात्यामध्ये मिनिमम बॅलन्स वाढणार. आता तिसरा नियम आहे, जो आपला बँक खाता आहे ज्याच्यामध्ये आपण मिनिमम बॅलन्स ठेवावा लागेल असं बँक आपल्याला सांगतात. त्याच्यामध्ये मिनिमम बॅलन्स ठेवण्यासाठी आपल्याला या नवीन नियमामध्ये आपल्याला बँक खात्यामध्ये मिनिमम बॅलन्स ठेवावं लागेल आणि ते वाढवण्यातही आलेलं आहे. तर कोणत्या कोणत्या बँका आहेत त्याच्यामध्ये 3 बँका नियमित बॅलन्स ठेवण्यासाठी बॅलन्स वाढवण्यासाठी घोषणा केलेली आहे. SBI 1 number, 2 number Punjab national bank आणि 3 नंबर कॅनरा बँक. जर तुमचं ह्या 3 बँकामध्ये अकाउंट असेल तर तुमच्या अकाउंटचं बॅलन्स वाढणार आणि हे जर बॅलन्स वाढलं तर तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये मिनिमम बॅलन्स जर ठेवायचं असेल तर जास्त पैसे ठेवावं लागेल, नाही ठेवलं तर तुमच्या अकाउंटला चार्जेस लावले जातील असे सांगण्यात आलेलं आहे. तर ते कोणत्या ग्रामीण, निमशहरी आणि शहरी भागानुसार बँक खात्यात ठेवण्याची रक्कम वेगवेगळी बदललेली गेलेली आहे. तर सध्याचं मिनिमम बॅलन्स किती ठेवावे या 3 बँकामध्ये? तर SBI बँकेमध्ये 5,000 आणि पंजाब नॅशनल बँकेमध्ये कमीत कमी 35,000 मिनिमम बॅलन्स ठेवावा लागेल आणि कॅनरा जी बँक आहे त्याच्यामध्ये 2,500 मिनिमम बॅलन्स तुमच्या खात्यामध्ये ठेवावं लागेल. नाही जर ठेवलं तर तुम्हाला दंड आकारण्यात येईल असं बँकाकडनं सांगितलं आहे. बँकिंग सेवामध्ये चौथा नियम आहे, बँकिंग सेवामध्ये AIचा वापर वाढणार. तर काय होतं, डिजिटल व्यवहार आणि अधिक सुरक्षित करण्यासाठी AI यानी की आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापरला जाणार. को फॅक्टर ऑथेंटिकेशन्स आणि बायोमेट्रिक व्हेरिफिकेशन सुरू होणार. बँकामध्ये AI चॅटबॉटचा वापर ग्राहकांच्या समस्याचे निराकरण करण्यासाठी केला जाईल. यामुळे बँकातल्या रांगा कमी होतील का हे आपल्याला पाहणं महत्त्वाचे ठरेल. हा झाला चौथा नियम. तर पाचवा नियम आहे PositivePay सिस्टीम लागू होणार. तर ही काय, 5,000पेक्षा जास्त जर रक्कम जर तुम्हाला यूज करायची असेल, रक्कम जर म्हणजे 5,000पेक्षा जास्त जर रक्कम असेल तर चेकसाठी PositivePay सिस्टीम लागू केली जाणार असे सांगण्यात आलेलं आहे. चेक व्हेरिफिकेशनसाठी बँकेला आधीच तपशील द्यावा लागेल. चेक नंबर, तारीख, लाभार्थ्याचे नाव आणि रक्कम. चेक बाउन्स होणे, फसवणूक या चुका टाळता येतील आणि ग्राहकासाठी वेळ वाढेल, पण सुरक्षितता अधिक मजबूत होईल असं PositivePay सिस्टीममध्ये सांगण्यात आलेलं आहे. सहावा नियम आणि हा लास्ट नियम आहे, ATM exchange fees वाढणार. रिझर्व्ह बँकेने ATM exchange fees वाढवण्यास मंजुरी दिलेली आहे. मेट्रो शहरामध्ये महिन्यातील चौथ्या ट्रान्झॅक्शन्सपासून चार्ज लागू होईल. बघूया आपण नवीन नवीन चार्जेस काय. जर रिझर्व्ह बँक आहे, रिझर्व्ह बँकेने ATM interchanges fees वाढवण्यास मंजुरी दिलेली आहे. तर मेट्रो शहरामध्ये महिन्यातील चौथ्या ट्रान्झॅक्शनपासून चार्ज आकारण्यात येईल असं सांगितलेलं आहे. तर असा किती चार्ज आकारण्यात येईल? तर आर्थिक व्यवहारासाठी 17 रुपये पहिलं चार्ज होतं, त्यावरनं 19 रुपये करण्यात येईल आणि गैर आर्थिक व्यवहारासाठी 6वरनं 7 रुपये करण्यात येईल असे सांगण्यात आलेलं आहे. हे नियम 1 मे 2025 पासून लागू होणार. ऑनलाईन व्यवहारांना चालना देण्यासाठी हा बदल करण्यात आलेला आहे. तर काही आणखीन बदल इथं करण्यात आलेले आहेत असं सांगण्यात आलेलं आहे. घरगुती आणि व्यवसाय गॅस सिलेंडरच्या किमती बदलू शकतात. पेट्रोल, डिझेल आणि CNGच्याही किमती बदलण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे मित्रांनो, हे सगळे नियम तुमच्या येणाऱ्या नवीन की आर्थिक व्यवहाराचं त्यामध्ये हे बदल होतात. तर या नव्या नियमाबद्दल तुमची मते आणि तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशीच माहिती मिळवण्यासाठी आपल्या MarathiVarta या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.